दर्शको, मी स्वप्नील गरड अतिशय महत्त्वाची पावसाविषयीची अपडेट तुमच्यासमोर घेऊन येत आहे. दर्शको, आज आपण सकाळीच सांगितल्याप्रमाणे खडकवासला धरणामधून जवळपास तेवीस हजार क्युसेकपेक्षा जास्त विसर्ग हा भीमा नदीच्या क्षेत्रात होत असून आणखी यामध्ये वाढ होण्याची शक्यता होती. आज सकाळी सांगितल्याप्रमाणे जवळपास तेवीस हजारच्या क्युसेकमध्ये जवळपास तीस हजार क्युसेकची वाढ होऊन जवळपास पंचावन्न हजार क्युसेकपेक्षा जास्त पाणी हे भीमा नदीच्या क्षेत्रात खडकवासला धरणामधून येत आहे. त्याचबरोबर भाटघर धरणाची सद्यस्थिती सांगायची झाल्यास जवळपास सत्तर टक्क्यापेक्षा जास्त भाटघर धरण भरलेलं आहे. थोड्याच दिवसात किंवा येत्या दोन तीन दिवसात भाटघर धरणामधूनही भीमा नदीच्या क्षेत्रात आवक यायला सुरुवात होईल. आणि सर्वात महत्त्वाचे अपडेट म्हणजे पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात सकाळपासून अतिशय मुसळधार पाऊस सुरू असून डेक्कन आणि सिंहगड यासारख्या भागामध्ये बोटीने नागरिकांना हलवण्यात येत असून अतिशय मुसळधार पाऊस झाल्यामुळे पुणे शहरातील असलेल्या बंड गार्डन धरणामधूनही जवळपास एक लाख क्युसेकपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग आज या भीमा खोऱ्यात होत असून जे काय उजनी धरणाची पाण्याची पातळी ही आज वजा दहा टक्के आहे, ती अतिशय खात्रीलायक पद्धतीने प्लसमध्ये येण्याची शक्यता आहे. त्यामुळे लवकरच उजनी धरण हे मायनसमधून प्लस येणार आहेच. पण पुण्याच्याही डेक्कन सिंहगड परिसरात राहत असलेल्या नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. पुणे जिल्हा व आसपासच्या धरण परिसरात पाठीमागील दोन तीन दिवसांपासून सततच्या होत असलेल्या मुसळधार पावसामुळे लवकरच उजनी धरण हे निश्चितपणे भरणार एवढं मात्र नक्की झालेलं आहे.